नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे वितरण सुरू झालेले आहे. यामध्ये बऱ्याच महिलांच्या खात्यात एका महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये इतके जमा झालेले आहे. काही महिलांना मागचा हप्ता मिळालेला आहे, मात्र फेब्रुवारी व मार्च महिन्याचा हप्ता अद्याप मिळालेला नाही. मित्रांनो, काहींना फक्त फेब्रुवारी महिन्याचेच पैसे का मिळाले तर काहींना आता नवीन एकही हप्ता का मिळालेला नाही, पाहुयात याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. तर फेब्रुवारी व मार्च महिन्याचे लाडकी बहीण योजनेचे हप्ते सात मार्च दोन हजार पंचवीस पासून वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. अशात काही महिलांच्या खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये जमा झाले आहे, मात्र काहींच्या खात्यात जमा झालेले नाही. तर मित्रांनो, लाभ वितरित करण्याची प्रक्रिया ही सात मार्च दोन हजार पंचवीस ते बारा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार आहे. यामुळे ज्या महिलांना अद्याप हप्ता मिळालेला नाही त्यांचा हप्ता बारा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. यामुळे शेजारणीचा हप्ता आला, माझा आला नाही, मग आता येणारच नाही का, तर अशा प्रकारे घाबरून जाण्याचे काहीही कारण नाही. या योजनेत खूप जास्त लाभार्थी असल्यामुळे एकाच वेळी सर्वांना हप्ता वितरित करणे तांत्रिकदृष्ट्या अवघड जाते, म्हणून मित्रांनो टप्प्याटप्प्याने हप्त्याचे वितरण हे केल्या जाते. तर आता प्रश्न आहे मार्च महिन्याच्या हप्त्याचा. तर सर्व लाभार्थ्यांचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता वितरित झाल्यानंतर मार्च महिन्याचा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया ही सुरू होणार आहे. मार्च महिन्याचा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुद्धा बारा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार आहे. तरी सर्व पात्र लाभार्थी बहिणींनी निश्चिंत राहावे, दोन्ही महिन्याचा लाभ त्यांच्या बँक खात्यात बारा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जमा होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.